कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
केलं गेलेलं आहे. माझं ते वक्तव्य बघितल्यानंतर मला बिग बॉसची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा TRP वाढतो आणि बिग बॉस खुश होतो. म्हणजे कालची वक्तव्य होती ती कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी होती का? एकतर ते सभागृह हे राज्याचं सर्वात श्रेष्ठ असा सभागृह आहे, सर्वात उच्च सभागृह आहे, तिथे एक गरिमा आहे त्याची, तिथे सुसंस्कृत भाषा अपेक्षित आहे आणि त्या सभागृहामध्ये जर अशी भाषा आणि असे वक्तव्य केले जात असतील, असे एकमेकांची उणीदुणी काढण्याची ही पद्धत असेल तर मला असं वाटतं त्या सभागृहाची गणिमेला कुठेतरी ठेस लागण्याचं काम होतंय. त्याचबरोबर त्या सभागृहामध्ये माजी सभापती महोदयांकडनं पण अशी अपेक्षा होती की त्यांनी ते विषय थांबवायला हवे होते, जिथे विरोधी पक्षातील नेते शेतकरी च्या शेतीमालाला भावासंदर्भात बोलायला जातात, महिलांच्या अत्याचारासंदर्भामध्ये बोलायला जातात आणि कापसाला आमच्या भाव मिळावा म्हणून नेते बोलायला जातात, तेव्हा सभापती महोदय त्यांना तेवढा हवा तेवढा वेळ त्यांना देऊ शकत नाहीत आणि दिला जात नाही. मग अशा ह्या उणेदुणे काढणाऱ्या लोकांना वेळ तरी कसा दिला जातो सभागृहामध्ये, हाही एक प्रश्न निर्माण होतोय. पण ही संस्कृती महाराष्ट्राची नाही, ही नवीन संस्कृती काही लोक निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर याच्यामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होते.